श्री मंगराय सिद्ध महात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव सिद. अध्याय नववा, भाग तिसरा. कल्ली मलकार सिद्धाच्या मठात जर मंगराया सापडला नाही तर आपण कल्ली मलकार सिद्धाचे देऊळ तोडून मोडून टाकू व कैलासास परत जाऊ, अशी योजना त्या यमानी आखली. त्यांची ही योजना कल्लेश्वराने अंतर्ज्ञानाने जाणली. हे जाणून त्यांचा जीव खालीवर होऊ लागला. त्याच क्षणी मंगराया सिद्ध कल्लेश्वराच्या रावळापाशी आला व त्यास भक्ती मागू लागला. त्याचवेळी कल्लेश्वर मंगरायास सांगू लागला, देवा मंगराया सिद्धा, एक म्हणता दुसरी लबाडी झाली आहे, आता तिसरी लबाडी होऊ लागली आहे. याचा मला फार मोठा धोका निर्माण होणार आहे. यम येऊन माझे राऊळ पाडून टाकतील, याला इंद्राला पायडा घालून जातील. त्याच क्षणी मंगराया सिद्ध कल्लेश्वरास सांगू लागला, ज्यावेळी यम येतील त्यावेळी मी आपणासमोर गोफण व धोंडे दगड घेऊन उभा राहीन, त्याची तुम्ही काळजी करू नका. इकडे सात यमांना सर्वांकडे विचारपूस करून सुद्धा मंगराया सिद्ध सापडेना झाला. आपण पळून पळून थकलो आहोत असे म्हणून त्यांनी नवीन एक विचार केला. त्या सात जणांनी वेगवेगळे सात फासे तयार केले. ते फासे मंगरायावरती टाकले. त्याचवेळी मंगरायाने वाटव्यातील भंडारा फेकला व ते फासे त्याने चुकवले. मंगरायाने उलट एक फासा तयार केला व तो फासा त्या सात यमावरती फेकला. त्या फाशामध्ये सात यम अडकून बसले. तो फास त्याने घट्ट आवळला. आता त्यांना काय काम करावयास लावावे असा विचार करून मंगरायाने बोराट्याच्या काट्यांचा भला मोठा ढीग तयार केला. 18 लाख देव व 13 लाख तेलिंग तयार केले व त्यांच्याकडून तो काट्याचा ढीग पसरून घेतला. मध्यभागी सौंदडीचा ढापा रोवला. सर्पाचा चाबूक बनवून त्या सात यमांना त्यावरती चालवू लागला. पुन्हा पुन्हा त्यांचे नाव घेऊन चाबकाचे फटके मारू लागला. त्यावेळी घनघोर असा मोठा आवाज येऊ लागला. जसजसे देव फटके मारत होता तसतसे कल्लेश्वराचे राऊळ कडाडत होते. ते ऐकून कल्लेश्वरास वेगळे वाटू लागले. काहीतरी आगळे घडत आहे असे वाटू लागले. त्या सात यमांकडून आता मंगराया वाचत नाही असे वाटले. त्या क्षणी कल्लेश्वर रावळातून बाहेर आला. त्या सात यमास पाहू लागला. मंगराया त्या सात यमांना एकटाच मारीत होता. त्यांच्या अंगातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. त्या यातनांनी यम धडाधड रडत होते. त्या यमांची अवस्था कल्लेश्वर आपल्या दोन्ही नेत्रांनी पाहत होता. हे पाहून कल्लेश्वर यमाजवळ आला व मंगरायास म्हणाला, आपण आता त्यांना मारू नका. आता त्यांचे हाल न पाहण्याजोगे झाले आहेत. जर का यम पृथ्वीवरती मरण पावतील तर सर्व विश्वाचे चक्र थांबून जाईल. यमावाचून इंद्राचा दरबार बंद पडेल. सारा कारभारही थांबेल. त्यावर मंगराया सिद्ध आनंदाने बोलता झाला. यमांना उद्देशून बोलू लागला, आजच्या सालामध्ये पीक चांगले आले आहे. थोडे दळायचे राहिले आहे, तरी आणि दोन दोन फटके मारतो. त्याचवेळी सात यम काकुळतीला आले. देवास म्हणू लागले, देवा, तुमच्या फटक्याचा मारा आता आम्हाला सोसेनासा झाला आहे. आम्ही फार थकलो आहोत. आपण आता मारा थांबवावा व आपण आम्हास जाण्याचा मार्ग दाखवावा. देव म्हणाला, ठीक आहे, आपणास मी सोडतोय, पण वरती जाऊन इंद्रास व सर्व देवास आपण काय सांगणार ते सांगा. नंतरच आपणास सोडले जाईल. त्याच क्षणी यम बोलते झाले, देवा, आम्ही काहीतरी वेगळे कारण सांगेन, पण आपण ही अवस्था केली आहे असे सांगणार नाही. मंगरायास शोधता शोधता आमच्या अंगाची कातडी निघून गेली आहेत. आम्ही लपत लपत जात असताना बेटाचे व बाभळीचे काटे लागून आमचे अंग फाटले आहे, तरीसुद्धा तो आम्हाला सापडत नाही असे सांगतो. त्यावेळी मंगरायाने अंतर्ज्ञानाने जाणले की यमाची जाती कधी खोटे बोलणार नाही. नंतर यम शरण आले व देवाने त्यांना सोडून दिले. यमांनी वटवृक्ष तोडले व त्याचे पायाड तयार केले. त्यावरती चढून यमलोकी पोहोचले. जाता जाता सुद्धा मंगरायाचे गुण गात जात होते. यम देवलोकात पोहोचल्यानंतर सर्व देवी देवतांना सर्व काही वृत्तांत सांगू लागले. मंगरायाच्या शोधात बेटाच्या उरपाट्या पिळाचे काटे बोचले आहेत, म्हणून शरीरातून रक्त बाहेर पडत आहे. तरीसुद्धा मंगराया सिद्ध आम्हाला सापडला नाही, म्हणून आम्ही परत आलो आहोत. आता सर्व देवी देवतांना प्रश्न पडला, काय करावे म्हणजे सिद्ध आपणास सापडेल. परत नारद मुनींना एक युक्ती सुचली. ती सर्व देवांना सांगू लागला. आपटखान व जपटखान हे दोन भाऊ आहेत. दुर्गव्वा व मार्गव्वा अशा दोन बहिणी आहेत. त्या चौघांना मंगरायास पकडण्यासाठी पाठवावे. मोठ्या बहिणीस दुर्गव्वास तिरका कोसा डोळा आहे. त्या डोळ्याच्या ज्ञानाने तिला मंगरायास कोठे असेल ते दिसेल व हे सर्वजण त्यास पकडून आणतील. ही गोष्ट देवी देवतांना पटली. त्यांनी त्यास परवानगी दिली. नारदाची स्वारी बंदीखान्यात आली. नारायण नारायण म्हणत हातातील चिपळ्या वाजवीत वाजवीत तेथे जाऊन त्या चौघांना घेऊन देवासमोर उभे केले. देवी देवतांनी त्यांना सर्व हकीकत समजावून सांगण्यास सुरुवात केली. पृथ्वीवरील देव मंगराया सिद्धाने ढोल, कैताळ, घुंगरू व पावा हे साहित्य चोरून घेऊन गेलाय. त्यास आपण चौघा जणांनी धरून घेऊन यायचे आहे.
नंतरच आपली बंदीखान्यातून कायमची सुटका केली जाईल. त्यामुळे आपण कायमस्वरूपी मुक्त करण्यास मोकळे व्हाल. देवाने पैजेचा विडा मांडला होता. त्या चौघांनी तो विडा उचलून घेतला व चौघेजण बोलते झाले, आम्ही सुपारीचे खांड तोंडामध्ये टाकतो एवढ्या वेळेत आम्ही त्यास पकडून आणतो व आपणासमोर उभा करतो, पण आम्ही मागेल ते आम्हाला द्यावे लागेल. हे ऐकून देव म्हणाले, आपणास काय हवे ते देण्याची व्यवस्था करतो, पण मंगरायास आपण पकडून आणावे. त्यास आणल्यानंतर आपली पूर्ण मुक्तता करतो, म्हणजे आपण मुक्तपणे फिरण्याची मोकळीक असेल. त्यांनी एक चारचाकी रथ मागितला व 12 पोती विष आम्हास द्यावे असे सांगितले. देवाने त्या चौघा जणांना एक रथ व 12 पोती विष भरून देण्याची व्यवस्था केली. आपटखान व झपटखान या बंधूंनी व दुर्गावाक्का व मार्गावाक्काने रथामध्ये ती 12 पोती विष भरले व देवतांचा आशीर्वाद घेऊन मंगराया सिद्धास पकडून आणण्यासाठी निघून चालले. चालत चालत ते पृथ्वीच्या दरवाजाजवळ आले. त्यांनी विचार केला की हे विष पृथ्वीवरती सांडून पसरावे व त्यास अग्नी लावावा असे विचार करीत होते. ते विषास अग्नी लावणार आहेत हे मंगराया सिद्धास अंतर्ज्ञानाने समजले आणि विचार करू लागला, जर का या विषास त्यांनी अग्नी लावला तर हे विष पसरून सर्व पृथ्वी मानवखंडाचा नायनाट होईल व पृथ्वी जळून खाक होईल. आपल्या एकट्यासाठी संपूर्ण पृथ्वीचा नाश होईल. म्हणून त्यांनी वाटव्यात हात घातला व भंडारा घेतला. गुरुचे नाव घेऊन तो त्या विषावरती टाकला. त्या विषाची धुकटी वर देवलोकी वळवली व पृथ्वीवरील सर्व जीवांचे प्राण वाचवले. तिकडे ते चौघेही मंगराय सिद्धास शोधू लागले. ते मंगराय सिद्धाने अंतर्ज्ञानाने जाणले व विचार करू लागला की आपण आता आपला अवतार बदलला पाहिजे. असा विचार करून मग त्याने डोंगर कपारीतील पेरक्याचे धारण केले रूप. ते चौघे बहीण भाऊ मंगराया सिद्ध पोरक्याजवळ आले. तेथे चमत्कार घडला होता. मंगराया पुढे धान्य पेरीत होता व मागे ते धान्य उगवत होते. हे चौघेजण आपल्या दोन्ही नेत्रांनी पाहत होते. मंगराया सिद्ध आपल्या हातातील घुंगरू बांधलेला चाबूक फिरवत होता. ते चौघे जवळ आल्यावरती मंगराया त्यांना बोलू लागला, अरे वैर्यानो, तुम्ही माझ्या धान्याचे मोड पायाने मोडत आहात. त्या रागाने मंगराया त्या चौघांना फटके मारू लागला. तुम्ही वाटसरू आहात, पण माझ्या धान्याचे मोड मोडत का चालला आहात? त्यावर ते चौघेजण बोलू लागले, आम्हास आणि दोन दोन फटके मारा, पण मंगराय सिद्ध कोठे आहे ते सांगा. देव त्यांना सांगू लागला, एक धनगर मेंढरे घेऊन आला होता. त्याच्या मेंढ्यांनी माझे नुकसान केले, म्हणून त्यांची घोंगडी, काठी व जेवण ठेवण्याचे जाळे काढून घेतले आहे.
आता तो सात सागराच्या दर्यांकडे मेंढ्यांना पाजणी पाजण्यासाठी घेऊन गेला आहे. त्या चौघांनी ते सर्व ऐकून घेतले व ते पुढे निघाले. इकडे परत मंगराया सिद्धाने ब्राह्मण रूप धारण केले. त्यांच्या पुढे जाऊन पाण्यात जाऊन स्नान करू लागला. चालत चालत ते चौघेजण त्यांच्याजवळ आले व ओंजळीने पाणी पिऊ लागले. रागावून ब्राह्मण त्यांना बोलू लागला, तुम्ही जवळ येऊन शिवाशिव करून मला भ्रष्ट करावयास कुठून आला आहात? तुम्ही पुढे जाऊन पोटभर पाणी प्यावे, असे चौघांना समजावून सांगितले. त्या चौघांना अपशकून वाटू लागला व त्या ब्राह्मणाचा नाद सोडून दिला व पुढे चालू लागले. परत मंगरायाने दुसरे रूप धारण केले व त्यांच्या पुढे जाऊन एका मासे मारणाऱ्याचा वेश धारण केला. हातामध्ये छडी घेऊन तो मासेमारीचा गळ पाण्यात टाकला व त्या गळाकडे एक टक पाहत बसला. ते चौघेजण त्या मासे मारणाऱ्याजवळ आले व तेथे ते पाणी पिण्यास बसले. त्या क्षणी मंगराया त्यांना रागावून म्हणाला, आत्ताच माझ्या गळाला मासा लागला होता, तुमच्यामुळे तो निसटून गेला आहे. परत ते चौघेजण वैतागून वैतागून त्यांच्यापासून पुढे निघाले. त्यांनी पुढे जाऊन एक झरा काढला व तेथे पाणी पिऊ लागले. त्यांना ओंजळीने पाणी पिता येईना म्हणून त्यांनी गुडघे टेकून पाणी पिण्यास सुरुवात केली. दुर्गवाक्का पाणी पित असताना देवाने चमत्कार करून तिचा कोसा डोळा बंद केला व नाकातील 5 मोत्यांचा घस काढून घेतला. पाणी पिण्याचे झाल्यानंतर तिला आपल्या नाकातील तो मोत्यांचा घस दिसला नाही, म्हणून ती आपल्या भावांना सांगू लागली की माझा मोत्यांचा घस हरवला आहे, तरी आपण त्या शोधावे. त्यांनी इकडे तिकडे शोध घेतला, पण त्यांना काही तो मिळेना झाला. आता काय करावे त्यांना काही कळेनासे झाले होते. त्या कृपासिंधू मंगरायाची करणी त्यांना समजली नाही. त्यांचा जीव कासावीस झाला होता. काय करावे काहीच समजेनासे झाले होते. तिकडे मग त्याने आपले नवीन दुसरे रूप धारण केले. वृद्ध म्हाताऱ्याचा अवतार घेतला व त्या सागराकाठी बसला. त्या चौघा जणांना तो आजोबा दिसू लागला. त्या आजोबाजवळ हे चौघेजण आले व त्यास सांगू लागले की आमच्या दुर्गवाक्काच्या नाकातील 5 मोत्यांचा घस पाणी पिताना हरवला आहे. आम्ही खूप शोधाशोध केली आहे, पण तो आम्हास कोठेही सापडेनासा झाला आहे. तर यावरती आपण काहीतरी उपाय सांगावा. त्यावर आजोबांनी उपाय सांगितला. आपण चौघांनी या सागराच्या वाळूस वारे द्यावे, म्हणजे त्या वाळूत हरवलेला मोत्यांचा तो घस आपणास सापडेल. प्रथम आपण थोडे वटवृक्ष तोडून आणावे व त्याचे पायाड तयार करावे. जोडमाळा तयार करून त्यावरती चढून वाळूस वारे द्यावे. त्यांना त्या आजोबांचा विचार पटला. त्यांनी वटवृक्ष तोडून आणले, पायाड तयार केले. एक जण माळ्यावरती चढला, दुसरा पाटी भरून देऊ लागला, तिसरी हातणी मारू लागली व चौथी घसाची पाहणी करू लागली. असा त्यांचा क्रम चालू होता. तेव्हा वारे देऊन देऊन त्यांचे अंग तिडकून गेले होते, पण त्यांना तो मोत्याचा घस काही सापडेना. ते पाहून आजोबारूपी मंगराया सिद्ध तर गालातल्या गालात हसू लागला.
त्या क्षणी त्यांचे लक्ष आजोबाकडे गेले. ते सिद्धास शरण आले व म्हणाले, देवा, तूच पेरक्या, तूच ब्राह्मण, तूच मासे मारणारा व तूच आजोबा आहेस. आम्ही आपणास ओळखू शकलो नाही, क्षमा करावी. त्याच क्षणी मंगराया सिद्ध बोलू लागला, घस शोधून देतो, पण आपण मला वचन द्यावे लागेल. ते चौघेजण म्हणाले, ठीक आहे, आम्ही आपणास वचन देतो. देव त्यांना म्हणाला, मी सांगेल त्या ठिकाणी आपण थांबावे लागेल. ठीक आहे, असा होकार त्यांनी दिला. मंगराया म्हणाला, अक्का दुर्गाव्वा, तू पुढे ये. तुझ्या पदराच्या वट्यात घस आहे. तू तो झाड म्हणजे तो मिळेल. तिने पदराचा वटा झाडला, त्याबरोबर तो घस खाली पडला. तिने तो घस उचलून नाकामध्ये घातला व तिचा कोसा डोळा परत आला. तिला आता दिसू लागले. मग सर्वजणांना आनंदी आनंद झाला आणि गर्व सोडून मंगरायाबरोबर चालू लागले. नंतर मंगराया सिद्धाने गुरु अमोघ सिद्धाच्या बळावर भंडारा फेकला व त्यापासून 13 लाख तेलिंग, 18 लाख भगवान तयार केले. ते मायारूपी तयार करून एका ढोलाचे अनेक ढोल तयार केले. मंगरायाने तेथे वालुंग जुंपला. तो जोरजोराने चालू केला. त्या गावाच्या खालील बाजूस त्या दोन्ही बहिणींना जागा दिल्या. तसेच त्या दोन बंधूंना गावाच्या वरच्या बाजूस राहण्यासाठी जागा दिली व तेथेच त्या चौघांचा ठाण मांडण्यास सांगून देव पुढे चालू लागला. त्यावेळी ते चौघेजण बोलते झाले, देवा, यापुढे आपली कधी भेट होणार ते सांगावे. तो क्षण कोणता असेल त्याचे आपण कथन करावे. मंगराया सिद्ध म्हणाला, जेव्हा अनेक रोगांचा वारा येईल तेव्हा गाड्या भरून घेऊन तुमच्या भेटीसाठी येईन असे सांगितले. संगे संगे माहेरसुद्धा आपणास घेऊन येईन. त्या सर्व रोगाचे आपण रक्षण कराल असा आशीर्वाद देऊन देव पुढे निघाला. मंगराया सिद्ध वालूक करीत करीत गुरु अमोघ सिद्धाच्या रावळात प्रवेश करता झाला. गुरुच्या रावळाभोवती 5 प्रदक्षिणा पूर्ण केल्या व भंडारा फेकून तेलिंग व भगवानांना गुप्त केले. सर्व खेळ थांबला होता. मंगराय सिद्धाने ढोल, कैताळ व पावा आणि घुंगरू आपल्या गुरूंसमोर ठेवला व हात जोडून नमस्कार केला. सर्व साहित्य गुरुस गुरुदक्षिणा समजून अर्पण केले. अध्याय 9 समाप्त.